नमस्कार, मी प्रियांका मदने मंडले Knowledge Hub या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत एका नवीन पुस्तकाची ओळख. पुस्तकाचं नाव आहे माझी जीवन कहाणी. लेखिका आहेत हेलन केलर आणि त्या पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे तो माधव कर्वे यांनी. हे पुस्तक म्हणजे एक स्फूर्ती ज्योत आहे. ज्यावेळी एखादी व्यक्ती निराश असते त्यावेळी तिला काहीतरी प्रेरणा म्हणून प्रेरणादायी शब्द गरजेचे असतात आणि हे पुस्तक, हे आत्मचरित्र म्हणजे त्या प्रत्येक नैराश्यामध्ये असलेल्या व्यक्तीसाठी असणारी प्रेरणा ज्योत आहे असं म्हणायला हरकत नाही. हेलन केलर यांचं नाव सर्व परिचित तर आहेच, परंतु त्यांचा 22 वर्षांचे हे पुस्तक म्हणजे त्यांनी त्यांच्या 22 वर्षाच्या कालखंडामध्ये जे अनुभव त्यांना आले ते या पुस्तकाच्या माध्यमातून वाचकांपुढे ठेवण्याचा खूप सुंदर प्रयत्न केलेला आहे. मुखपृष्ठावरूनच आपण पाहू शकता की सुरुवातीला त्यांचा फोटो आहे, याच्यामध्ये पण त्यांची माहिती आहे. ही व्यक्ती पाहिल्यानंतर तुम्हाला वाटणार नाही, आपल्याला वाटणारही नाही की त्यांनी जे भोगले सोसले किंवा त्यांचं आयुष्य खरंच असं होतं का. हेलन केलर 18व्या महिन्यापर्यंत नॉर्मल होत्या. 18व्या महिन्यानंतर त्यांना ताप आला आणि तो ताप बराच काळ राहिला आणि काही वेळानंतर तो <clears throat> ताप निघून गेला आणि ताप गेल्यावरती सर्व कुटुंबाला छान वाटले की आता सर्व काही चांगलं झालं आहे. परंतु त्या तापामध्ये त्यांना एक आजार झाला आणि त्याच्यामध्ये त्यांची दृष्टी गेली, त्यांना बधिरत्व आलं आणि त्याच्यामुळं त्या बोलूही शकल्या नाहीत. म्हणजे अंध, बधीर आणि मूक या तिहेरी अपंगत्वाचा सामना त्यांनी 19व्या महिन्यापासून त्याचा सामना करायला सुरुवात केली. सुरुवातीला असणारं प्रकाशाचं आयुष्य आणि तेथून ते अचानक अंधाराकडे जाणं हा धक्का पूर्ण कुटुंबियासाठी होता. आणि त्या वेळेपासून त्यांना म्हणजे आपण अशा आयुष्याची कल्पनाच करू शकत नाही, कारण आपण बऱ्याच वेळा बघतो की आपण किती छोट्या छोट्या गोष्टींसाठी तक्रार करत असतो. ज्यावेळी ज्या व्यक्तीला दिसतही नाही, आपलं मतही व्यक्त करता येत नाही आणि आजूबाजूला काय चाललंय ते कानाने ऐकूही येत नाही, अशा व्यक्तीचं आयुष्य कसं असू शकेल? म्हणजे कधी असं वाटलं असेल आपल्याला की ही व्यक्ती म्हणजे जिवंत असून काय उपयोग, असं पण आपल्या मनामध्ये आलं असेल. परंतु त्यांच्या पाठीमागे असणारा त्यांचा फॅमिलीचा सपोर्ट, मुख्य म्हणजे त्यांची असणारी आई, त्यांच्या आई पण निराशेमध्ये होती, नैराश्य होतं त्यांच्या मनामध्ये, आता आपण या मुलीबद्दल काय करायचं. त्यावेळी त्यांनी डिकन्सन यांचा एक लेख वाचला, त्याच्यामध्ये लॉरा ब्रिजमन ही मूक अंध असून पण तिनं शिक्षण घेतलेलं होतं आणि प्रगती केली होती, हा असा लेख त्यांनी वाचनात आला त्यांच्या आईच्या. मग त्यांच्या आईने लगेच ॲक्शन घेतली की ह्या मुलीसाठी आपल्याला काय करता येईल. मग त्यांनी एका डोळ्यांच्या बाबतीत खूप प्रसिद्ध असणाऱ्या डॉक्टरांच्याकडे त्या गेल्या. तिथे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या मुलीच्या बाबतीत आपल्याला काही करता येईल काय. मग त्यावेळी त्यांनी डॉक्टर अलेक्झांडर ग्राहम बेल यांचं नाव सांगितलं. मग ते पूर्ण कुटुंबीय त्यांच्याकडे गेले. तिथं गेल्यानंतर त्यांनी सगळी माहिती बघितली की सगळं तिच्याविषयी विचारून घेतलं आणि पर्किन्स या इन्स्टिट्यूशनबद्दल त्यांनी माहिती सांगितली आणि तिथे विचारपूस केली की या मुलीला शिकवण्यासाठी कोणी शिक्षिका मिळेल का. मग ह्या सगळ्या शोधामधून त्यांचा प्रकाश अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा जो प्रवास आहे तो खऱ्या अर्थाने सुरू झाला. कारण त्यांच्या आयुष्यामध्ये एक शिक्षिका आली, एक गुरु आले, त्यांचं नाव होतं मिस सुलिव्हॅन. त्यांच्या हेलन केलर यांच्या आयुष्यात येण्यामुळे त्यांचं आयुष्य पूर्णतः बदलून गेलं. सुरुवातीला त्या फक्त खाणाखुणा करायच्या आणि त्यातून त्या घरातल्यांशी संवाद साधायच्या, परंतु त्या काही काळानंतर त्या खाणाखुणा पण अपुऱ्या पडू लागल्या. मग त्या खूप चिडचिड करायच्या, कारण त्यांना जे म्हणायचं असतं ते पुढच्याला समजत नसायचं, पुढचं जे म्हणतोय ते त्यांना ऐकू येत नसायचं, दिसत नसायचं आणि बोलता येत नसायचं. ज्यावेळी मिस सुलिव्हॅन त्यांच्या आयुष्यामध्ये आल्या, त्यांनी मग सुरुवातीला हाताने गिरवून त्यांच्या हातावरती स्पर्श करून प्रत्येक वस्तू हातामध्ये दिली आणि हातामध्ये गिरवून त्यांना प्रत्येक वस्तूला काय म्हणतात हे शिकवलं. मग त्यांना खूप आनंद झाला की प्रत्येक वस्तूला काहीतरी नाव असतं. मग त्या आनंदाने खूप शिकू लागले. म्हणजे त्याच्यामध्ये काही बर्डन नव्हतं. ज्यावेळी भूगोल हा विषय त्यांना शिकवायचा असायचा तर त्या मिस सुलिव्हॅन त्यांना निसर्गाच्या सान्निध्यात न्यायच्या, डोंगरदऱ्या बनवायला लावायच्या, त्यांना स्पर्श करून हे डोंगर आहे, ह्या दऱ्या आहेत, हा सपाट प्रदेश, अशा सुंदर पद्धतीने त्यांनी शिक्षण दिलं. मिस सुलिव्हॅन पण 5 वर्षापासून त्यांची दृष्टी कमी झालेली होती आणि त्या पण अंधशाळेत शिकलेल्या होत्या आणि शिकवलेलं पण होतं त्यांनी. त्यामुळे त्यांचा अनुभव यांच्या आयुष्यामध्ये खूप बदल घडवून गेला. पुढे त्यांनी अनेक पुस्तकं वाचायला शिकवली त्या सहाय्याने. मग त्यांनी पुस्तकं म्हणजे हेलन केलर यांना पुस्तकाची म्हणजे साहित्याची आवड निर्माण झाली. त्या बराच वेळ पुस्तक वाचत असायच्या. त्यातून त्यांनी एक कहाणी पण लिहिली, परंतु तेही वादाच्या भोवऱ्यात सापडली, कारण त्याची लेखिका दुसरी कोणीतरी आहे असं स्पष्ट झालेलं होतं. त्याच्यावर पण नंतर खूप अभ्यास केला गेला. पुढं त्यांनी मिस सुलिव्हॅन यांच्यामध्ये त्यांनी त्या आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर त्या यांच्यासोबत होत्या. म्हणजे एखाद्याच्या आयुष्यामध्ये शिक्षकाचं, गुरुचं महत्त्व किती महत्त्वाचं असतं हे आपल्याला हेलन केलर यांच्या पूर्ण व्यक्तिमत्वाचा अभ्यास करताना किंवा हे आत्मचरित्र वाचताना आपल्याला पाहायला मिळतं. पुढं त्यांनी हे आत्मचरित्र त्यांच्या गुरूंच्या मदतीनं लिहिलं, माझी जीवन कहाणी. त्यांनी त्याच्यामध्ये 22 वर्षांचा त्यांचा जो प्रवास, जीवन प्रवास होता तो आपल्या वाचकांच्या पुढे उलगडून ठेवला आहे. पुढं त्यांनी त्यातून अनेक म्हणजे साहित्यामध्ये प्रगती केली आणि पुस्तकं लिहिली. पुढे त्या व्याख्याता म्हणून प्रसिद्ध झाल्या. अंधशाळेमध्ये पण त्यांनी शिकवण्याचं काम केलं. पत्रकार म्हणून पण त्या नावारूपास आल्या. म्हणजे एक अंध, मूक आणि बधीर व्यक्तिमत्व असं करू शकतं का? अशी व्यक्ती एवढं करू शकते का? एवढी झेपावू शकते का? हा प्रश्न आपल्या मनामध्ये येतो. त्यांना बोलता येत नसायचं, तर त्यांनी पहिल्यांदा आईच्या ओठांना हात लावला, मिस सुलिवान यांच्या कंठाला हात लावला आणि ते उच्चार काय आहे ते समजून घेण्याचा त्या प्रयत्न करू लागले. त्यातूनच त्यांना बोलण्याची, म्हणजे त्यांनी खूप सराव केला बोलण्यासाठी, कारण त्यांना असं वाटायला लागलं होतं की आपले शब्द दुसऱ्यांना समजले पाहिजे, त्याशिवाय आपल्याला काही करताच येणार नाही. त्यामुळे त्यांनी प्रत्येक गोष्ट छान पद्धतीने शिकून घेतली, खूप सराव केला आणि त्यातून त्या बोलू लागल्या आणि पुढे त्यांनी अनेक व्याख्यानं, प्रेरणादायी व्याख्यानं पण दिली. त्याच्यामुळं असं व्यक्तिमत्व आपल्याला समजून घेण्यासाठी हे पुस्तक वाचणं खूप आवश्यक आहे आणि हे नक्कीच प्रेरणादायी, प्रत्येकासाठी प्रेरणादायी असंच पुस्तक आहे. त्यामुळं हे पुस्तक तुम्हीही नक्की वाचा. माझी जीवन कहाणी, लेखिका आहेत हेलन केलर आणि त्याचा अनुवाद केलेला आहे माधव कर्वे यांनी. अशा प्रकारे आपण ह्या नवीन पुस्तकाची ओळख या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. तुम्ही नक्की हे पुस्तक वाचा आणि तुम्हाला नक्की या पुस्तकातून प्रेरणा मिळेल याबद्दल शंका नाही. Thank you.